बाई मॅट्रिक टिंग टिंग टिडिंग. खरंच ग बाई, गौरीताई या घरात लग्न करून आल्या आणि हे घर कसं आनंदानं भरल्यासारखं वाटतंय बघा. एवढ्या शिकल्या सवरल्या, खरं कशाची पण कमी नाही बघा. आम्हा नोकर माणसांना जावं जावं बोलत आहेत. आता त्यांच्याकडे थोडा अभ्यास शिकून घेते आणि मॅट्रिकच्या परीक्षेला बसते. आणि
गंगो पाखरा आजाद केलं तुला.
भाऊजी, काय हा प्रकार?
काय हा नवीन आलेला प्रकार आहे.
बरं ते राहू दे.
काय
भाऊजी, इश्काचा इथं बाप तुमचा धार दिवशी फुटायचा आणि सगळ्या घर वाची करत खुर्चीला.
इश्काचा गंगडे, 2 मिनिटं थांब, मी तुझं सगळं आमच्या शीला सांगतो.
काय काय सांगणार?
हेच की तुम्हाला ते सारखं शिशी करतेस म्हणून. ए
हा.
माझ्या नादाला लागाय ना, या घरात माझा कोणी नाद करत नाही. सासूबाई तर मला बघितलं तर इतक्या भेटतात ना, आणि तू तर त्यांच्यासमोर कोणीच नाही. फक्त त्या 2 मिनिटं जर इथं आल्या तर 2 मिनिटं जर इथं थांबलीस तर तुझ्या नाही जीवाचं बरोबर कर. नावाचा काय
ओ भाऊजी, आवाज
आवाज आता येत नाही.
काय रे गंगे, देवपूजा झाल्यावर माझा चहा माझ्या रूम मध्ये घेऊन यायला सांगितलं होतं ना तुला?
हो हो, आता घेऊन येते चहा.
जावई बापू, अहो शशी कुठं दिसत नाही.
हा ती जिमला गेली. हो, आणि तिची तब्येत खूपच काय म्हणतात त्याला, जाड झाली ना, म्हणून अहो तिने नुकतीच जिम जॉईन केली. हल्ली फारच डाएट करते ती. दिवसातून फक्त 3 वेळा भात खाते.
कधी ब्युटी पार्लर, कधी जिम, या पोरगीचं काय चाललंय कुणास ठाऊक. हेमंत, अरे गौरी आली का नाही अजून?
अगं मम्मा, केव्हा चालली ती देवळातून?
काय
लाडक्या नवऱ्यांना गाडी घेऊन जा सांगितल्यावर राणी सरकार ऐकटीच गाडीतून गेले आहेत आणि आले, आणि आल्या आल्या रघु ड्रायव्हरच्या खोलीत शिरल्या आहेत. आता आतमध्ये दार बंद करून दोघांचं काय चालू आहे हे देवास ठाऊक.
बाई,
अगं गौरी अजून आली नाही का देवळातून? अगं मला गाडी घेऊन ऑफिसला जायचं आहे.
अरे हेमंत, गौरी केव्हाच आली देवळातून?
आले आहे?
हो हो, परंतु आल्याबरोबर त्या राग्या ड्रायव्हरच्या खोलीमध्ये गेलेले.
हेमंत, आजकाल त्या रग्याबरोबर फार गसट वाढलंय तिची.
अगं आई, ती दोघे एकाच गावची आहेत, शिवाय बालपणीची मित्र आहेत. आणि रघु गौरीला गौरी ताई असा म्हणतो आणि तीही त्याला दादा म्हणते.
अरे हेमू, हे आम्हाला माहित आहे रे, पण जगाच्या तोंडाला थोडीच हात लावता येतो. नोकर माणसासोबत गाडीतून फिरू लागली, गुलू गुलू करू लागली.
तर लोक काय 10 तोंडाने 10 गोष्टी बोलणारच ना.
ताई, बाहेरच्या लोकांच्या बद्दल तू काय मला सांगू नकोस. आता तुझ्याबद्दलही बाहेरचे लोक काहीतरी कुजबुजत असतात, म्हणतात सासरी सुखानं नांदायचं सोडून इथं माहेरीच काय गटाळ भरला आहे का?
कुठली नालायक हरामखोर बोलली असं समोर तर ना चपलीनं तोंडच फोडते तिचं.
अहो अहो बॅगा भरायला घ्या,
शशे
आता लगेच, आता लगेच 2 महिने राहिले की ठीक आहे, जातो बाई.
घ्या म्हटलं ना, जावा. मम्मा, मी या घरात एक क्षण सुद्धा राहणार नाही.
शशे, खबरदार जर या घरातून बाहेर पाऊल टाकशील तर. अगं कोण तुला घराबाहेर काढतोय ना तेच बघते मी.
आई, तू उगाच वड्याचं तेल वांग्यावर काढू नकोस. मी फक्त बाहेरच्या लोकांचं एक उदाहरण दिलं तुला.
छान केलंस, बायकोला ताकीद द्यायचं सोडून बहिणीचं नांगं बाहेर काढलंस.
आई, माझी बायको कशी आहे हे चांगलं ठाऊक आहे मला. गौरी, हे गौरी.
अहो, तुम्ही आज गाडी घेऊन ऑफिसमध्ये जावा, कारण दादांना चक्कर आली म्हणून मीच त्यांना घेऊन आली आहे.
बर, अगं मग असं करूया, आपले फॅमिली डॉक्टर देसाई आहेत ना, त्यांना फोन लावून इकडेच बोलावून घेतो, ते इकडेच चेकअप करतील त्याला.
ठीक आहे सासूबाई, आरती घेताय ना?
हो
देवपूजा व्हायची अजून माझी.
पण सर, तुम्ही घेताय ना?
मला फ्रेश व्हायचंय अजून.
अहो, तुम्ही तरी.
हो, चल मी आलो.
ठीक.
पहिले साहेब, याला म्हणतात माणुसकी. अगं घरच्यांची काळजी तर सगळेच घेतात, पण नोकर माणसावर सुद्धा जी जीवापाड प्रेम करते ती स्त्री साक्षात अन्नपूर्णा असते. कळलं?
म्हणे अन्नपूर्णा. एक दिवस कळतील या देवतेचे प्रताप. तसे अगं अशी नांगीर टाकून उभी राहू नकोस. आता काट्याने काटा काढायचा हे लक्षात ठेव. चल.
गौरीबद्दल वाईट गोष्टी सांगून लीलादेवी हेमंतचे कान भरू लागली. पण हेमंतचा आपल्या प्रेमळ सोजवळ बायकोवर जीवापाड प्रेम आहे.
आयला असल्या थंडी वाऱ्याचं मालकीन बाईने बागत कामाला लावून माझा अक्षरशः पिट्टा पाडलाय. लगीन झालं असते तर कचाचा बायकोकडनं पाठ तोडवून घेतली असती. खरं कशात काय आणि फाटक्यात पाय. पत्रिकेच्या कडक मागळामुळे माझी ठरलेली तिन्हीच्या तिन्ही लग्न मोडली. नाहीतर आतापर्यंत अर्धा डझन पोरांचा बाज आला असतो. सोडलं नसतं वर पाचची खाऊन.
अरे गंग्या, थोडी अजून जागायस का?
होय गौरीताईच तुमची वाट बघत थांबणार होत्या. मग मीच त्यासनी म्हंटल तुम्ही विश्रांती घ्या, मी थांबतो म्हटलं. तर तुम्हाला यायला एवढा वेळ होणार आहे सांगायच नाही बा, एवढ्या थंडीचा मी एकटाच बसलो इथे वाट बघत.
अरे बाबा, मी भाऊजींच्या जवळ निरोप दिला होता, त्यांनी सांगितलं नाही मला उशीर होणार म्हणून.
काय काय सुद्धा बोलली नाही. बरं ती राहू दे, तुम्ही पहिला हात जाऊन जेवून घ्या.
का
गौरीताई सुद्धा जेवायची तुमची वाट बघत थांबल्यात.
काय
हो बर. आणि सगळ्यात महत्वाचं, दरवाजा तेवढा व्यवस्थित लावून घ्या.
काय का?
थंडी वाऱ्यात सुद्धा चोर सुटल्यात.
हे गंग्या,
जाऊ काय? मला पण एखादा चोर गावतोय का बघतो आणि बुक्की टिंगुल वर पाची खाऊन.
हा गंग्या म्हणजे ना, अरे हो, वकील साहेबांना फोन लावायचं राहिलंच. हा वकील साहेब, हा हेमंत बोलतोय. हो चालेल, उद्या येऊन जातो. हो हो, आठवण येईल.
हेमंत, अरे काय झालं, एवढ्या मोठ्याने का ओरडला?
आज आई घरात चोर शिरला होता.
काय?
हो, आतून आला आणि मी पकडण्याच्या अगोदरच बाहेर पळून गेला.
अरे पण त्याचा चेहरा पाहिलास का तू?
आई, त्याने आपला चेहरा हाताने लपवला होता, त्यामुळे नीट चेहरा पाहता नाही मला त्याचा.
काय
पण मी पाहिलंय ना त्याला.
काय
शशे,
हो, ताण लागली होती म्हणून जिन्यावरून खाली येत होते, तेवढ्यात मी पाहिलंय त्याला गौरीच्या रूम मधून बाहेर पडताना.
गौरीच्या?
कोण होता ग तो?
आपला ड्रायव्हर रघुनाथ.
काय?
नाही नाही ताई, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. त्याला नीट पाहण्यात तुझी काहीतरी चूक भूल होत असेल.
हे बघ हेमू, तुला काय समजायला ते समज, हवं तर डोळे असून आंधळा बन. मी जे पाहिलं ते तुला सांगितलं.
अरे हेमंत, शशी सांगते ते 100% सत्य आहे बघ.
भाऊजी,
अरे तो नालायक राग्याच होता, माझ्यावर विश्वास नाही ना तुझा? हा बघ त्या रग्याचा शर्ट गौरीच्या रूमच्या दारातच पडलेला होता. हेमंत, मला तर असं वाटतं हा शर्ट बहुतेक गडबडीतून पळून जाताना त्या रग्याच्या हातातून निसटलेला असावा.
अगं बाई, हा शर्ट आणि मीच त्याला तुझ्या लग्नात घेऊन दिला होता.
ऐक,
त्या घरात नांदायला आल्यापासून त्या गौरीची लक्षणं काय मला ठीक दिसत नव्हती. कितीतरी दिवसापासून त्या दोघांची नाटकं या उघड्या डोळ्याने बघत आले मी. तुझ्याही कानावर घातली होती मी गोष्ट, पण काय करणार, आमच्यापेक्षा तुझ्या चारित्र्यवान बायकोवर तुझा जास्त विश्वास होता ना. मग नाईलाजाने तिच्या भावाला फोन केला मी आणि तातडीने बोलवून घेतले. बहिणीला चार समजुतीच्या गोष्टी सांग असं सांगितलंय मी त्याला.
मग काय म्हणाला तो प्रदीप?
काय म्हणणार, ताबडतोब येतो बोलला, येईनच एवढ्यात.
खरंच ग बाई, सोन्यासारखा नवरा असताना कसली अवघड सुचली या गौरीला.
जावई बापू, आज जावा आणि त्या गौरीला इकडे घेऊन या.
हो
माझ्या सोन्यासारख्या लेकाची झोप मोड करून कुशाल लोळत पडले आतमध्ये.
गौरी, हे गौरी, बाहेर अगोदर.
तुम्ही कधी आलात? अहो तुमची वाट बघता बघता कधी डोळा लागला समजलंच नाही. चला आतमध्ये, जेवण गरम करून वाढते तुम्हाला. मी सुद्धा जेवायची थांबली असेल.
चल मग वाढ चल. आणि थोडस विष जरी असलं ना तर ते देखील घाल जेवणात, म्हणजे विष खाऊन कायमचे डोळे मिटेल बरं.
हेमंत, अहो काय बोलताय तुम्ही? आई साहेब, एवढ्या तातडीने फोन करून बोलवलं मला, काय प्रकार आहे या?
विचार तुझ्या लाडक्या बहिणीला, तो रग्या ड्रायव्हर एवढ्या रात्रीचा याच्या खोलीत कशाला आला होता आणि मला पाहून तोंड लपून पळून का गेला हे विचार दिला.
हेमंत,
अरे तुझ्या बहिणीचा भोळा भाबडा चेहरा पाहून फसगत झाली माझी.
हेमंत, जिभेल लगाम घाल, नाहीतर नरडीचा घोट घेऊन खलास करून टाकेन तुला.
दादा, अरे काय बोलतोयस तू हे? आणि माझ्या नवऱ्याला असं बोलून तुझ्या बहिणीला तू विधवा बघणार आहेस?
नाही का तायडे? तायडे, अगं तुझ्या पावित्र्याचा अभिमान आहे मला, तुझ्या चारित्र्यावर गर्व आहे मला. अरे तुम्ही लोक काय आरोप करता माझ्या बहिणीवर? साक्षात भगवंताच्या शब्दावर सुद्धा विश्वास ठेवणार नाही मी. अहो गरीब आहे हो माझी बहीण.
बघितलंस का हेमंत? अरे स्वतःच्या बहिणीला जाब विचारायचं सोडून स्वतःच कशी बहिणीची दलाली करायला लागलाय हा?
आई साहेब,
सासूबाई, सासूबाई तुमच्या पाया पडते हो सासूबाई, पण माझ्या भावाला काही बोलू नका हो सासूबाई.
एवढा जर भावाचा पुळका आहे ना तर जा कायमची भाऊवर माहेरी. तुझ्यासारख्या कुलटीची काहीच गरज नाही घरात.
हेमंत, ती तशी जाणार नाही इथून. खरा खोट्याचा हिशोब घेऊनच जाईल ती इथून. कुठं आहे तो रघुनाथ? बोलव त्याला माझ्यासमोर.
अहो प्रदीप भैया, चोर चोरी करून कधी चोरी गेलेल्या जागी थांबलाय का? तो रग्या गेला केव्हाच पळून, अंधारात तोंड काळा करून. आत्ता कसला सापडतोय तो?
मी शोधून आणीन त्याला आणि त्याच्या साक्षीनेच माझ्या बहिणीची पवित्रता सिद्ध करून दाखवेन तुम्हाला. तायडे, तोपर्यंत चल तू माहेरी.
नाही दादा नाही, मी नाही येणार. दादा, अरे या लोकांनी जो माझ्यावर कलंक लावलेला आहे तो मिटल्याशिवाय मी नाही येणार.
ठीक आहे तायडे, पण नीट कान देऊन ऐका सगळ्यांनी. त्या रग्याला शोधून इथं तुमच्या समोर आणून माझ्या बहिणीची पवित्रता सिद्ध करून दाखवणार आहे मी तुम्हाला. तोपर्यंत माझी बहीण इथंच राहणार आहे. जर का तिला काही दगाफटका झाला तर लाट माझ्याशी लक्षात ठेवा. आणि हो, असं इथून जाताना इथल्या पोलीस स्टेशनला या सर्व प्रकाराची माहिती देऊनच जाणार आहे मी, कारण कायद्याने माझ्या बहिणीला या घरात राहण्याचा अधिकार आहे, हे लक्षात ठेवा.
कायद्याच्या धमक्या तू आम्हाला देतोस, मग ठीक आहे, मी तुला कायद्याचाच हिसका दाखवतो.
अगदी बरोबर हेमंत, कायद्यानेच उचल बांगडी करू यायची. चल ग शशे, चल हेमंत, झोपा चला आता.
हेमंत, तायडे,
तुला एकटीला या घरात सोडून जायला भीती वाटते का मला? कशी तोंड देणार तू या संकटाच्या वादळाची?
दादा, अरे माझ्यामध्ये पाप दिसत असेल तर आत्ताच्या आत्ता तुझ्या हाताने मारून टाक रे मला.
नाही ग तायडे, बघ परत एकदा विचार कर. चल माहेरी, माहेराला ये ग माझ्या बहिणी, माहेराला ये ग माझ्या बहिणी.
नाही रे दादा, नाही. अरे जोपर्यंत तुझ्या या बहिणीचा अंगाचा कलंक मिटत नाही तोपर्यंत माहेराची पायरी चढणार नाही रे दादा मी.
ठीक आहे तायडे, सांभाळ स्वतःला, काळजी घे.
लीलादेवी व शशिकला आपल्या कटकारस्थानात यशस्वी झाले. हेमंतने आई व बहिणीचे ऐकून गौरीला तळ घरात डांबून ठेवले व त्यानंतर.